टोकाई गडाचे पुजारी कैलास स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त टोकाई गडावर विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले. यावेळी टोकाई मातेला महाआरतीचे आयोजन देखील करण्यात आले. यानंतर वृक्षारोपण देखील मोठ्या उत्साहात करण्यात आले. वाढदिवसानिमित्त असो या विविध कार्यक्रमानिमित्त असो, प्रत्येकाने या ठिकाणी वृक्ष लागवड करावी, जेणेकरून भविष्यामध्ये नागरिकांना उन्हाचा सामना करावा लागणार नाही. यामुळे प्रत्येक नागरिकांनी आपल्या वाढदिवसानिमित्त दोन वृक्ष जिथे जागा मिळेल तिथे लावावी, असे देखील या ठिकाणी बोलताना म्हणाले. कैलास स्वामी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मनमिळावू प्रेमळ स्वभावाचे कैलास स्वामी महाराज यांच्या वाढदिवसाला फटाक्याची आतिषबाजी करत टोकाई गडावर वृक्ष लागवड देखील करण्यात आलेली आहे. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. पाहुयात या संदर्भामध्ये नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
आज आमचे कैलास स्वामी यांच्या टोकाई गडावर वाढदिवस करण्यात आला आणि वृक्षारोपणाचे हे वृक्ष लावण्यात आले आणि जसं आहे पाणी पडणं झाले. आणि जनतेला ही विनंती आहे की जे कोणी वाढदिवस करील त्यानं एक तरी वृक्ष लावायला पाहिजेत आणि झाड झाडामुळं सगळं शांतता आणि उन्हाचे तापमान कमी होते आणि महाराजाला पुन्हा एकदा आमच्या गावातर्फे, टोकाईतर्फे शुभेच्छा. अशीच त्याचे वाढदिवस टोकाईवर हो आणि अशी त्याची मनोकामना पूर्ण हो.
आज आपल्या टोकाई म- गडाचे महंत अ, कैलास स्वामी सर यांचा वाढदिवस आम्ही इथं साजरा केला आणि या वाढदिवसाच्या अनुषंगाने आम्ही सर्व जनतेस सांगू शक इच्छितो की ही जे तापमानाची वाढ होते, पर्जन्यमान कमी होते, त्याच्यासाठी सर्वात जास्त वृक्षतोड जी होती ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि ती थांबव न थांबव पण आपण वृक्ष लागवड केली पाहिजे की आपल्या वाढदिवसाचा हे असो की लग्नाचा वाढदिवसाचा हेतू असो, कोणत्याही वाढदिवसाच्या दिवशी किमान टोकाईगडावरच नाही तर आपल्या घराच्या समोर जिथं आपल्याला जागा भेटेल त्या ठिकाणी किमान दोन झाडं लावावीत अशी आमची इच्छा आहे. सह्याद्री देवराई टोकाईगडातर्फे आम्ही आव्हान करतो आणि महाराज या वाढ वाढदिवसाची अं, अं, आम्ही असं जनतेला सांगू इच्छितो की बा किमान किमान दोन झाडं वाढदिवसाच्या दिवशी लावून आपला वाढदिवस साजरा करावा. आणि आमच्या काका ते ज्यांना कुणाला झाड पाहिजे असेल तर बेलाचं झाड अवश्य देतील.
सर्व अ, भाविक भक्तांना अ, कळकळीची विनंती आहे की जसा माझा सर्वांनी वाढदिवस केला तसंच सर्व भाविक भक्तांनी आपल्या या वाढदिवसानिमित्त सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद. आणि या निमित्ताने तुम्ही आगाऊ खर्च न करता प्रत्येकाने आपल्या एरियामध्ये, प्रत्येकानं आपल्या दारामध्ये, प्रत्येकानं आपल्या मंदिरापाशी किमान दोन तरी झाडं प्रत्येकानं वाढदिवसानिमित्त लावावे आणि ही दोन झाडे लावावी आणि त्या दोन झाडालाच जोपावे आणि ते दोन झाडं प्रत्येकाने मोठी करावी. ही टोकाई मातीच्या अ, सर्व गावकऱ्याच्या अ, कार्यामधून आलेला हा संदेश. या कार्यामध्ये सर्व भाई भक्तांनी मला अं, शुभेच्छा दिल्या, याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक अ, आभारी आहे. आणि देवी मातेच्या आशीर्वादाने मी हा कार्यक्रम इथं लाभिला आहे की त्यामुळे की प्रत्येकानं आपल्या एरियामध्ये टोकबशी येऊन अ, मुलाचा वाढदिवस असो, लग्नाचा वाढदिवस असो किंवा अ, आपल्या मुलीचा वाढदिवस असो, प्रत्येकानं आपल्या टोकाई गडावर येऊन एक तरी झाड लावावं हे नंबर विनंती.
आज आमचे स्वामी कैलास स्वामीचा इथे टोकाई गडावरती वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाचा उद्देश एवढाच होता की इथे झाडं लाव झाडं लावणे. सह्याद्री टोकाई गडावर प्रत्येकजण लग्नाचे, जन्मदिनाचे वाढदिवस करीत आहेत आणि झाडं लावण कर लावगड करीत आहेत. आणि झाडं लावगडच नुसती नाही तर त्याची जोपासनासुद्धा इथं फार सुंदर चालू आहे. आमचे मामा आवरदे साहेब यांनी बेलवनाची इथं संकल्पना ठेवली होती. त्याचबरोबर इथं बेलवनाचं कामसुद्धा चांगलं झालेलं आहे. आज डोक्या एवढाली झाडं बेलवनाची तयार झालेली आहेत आणि हे सगळ्याच्या सहकार्यामधून इथं होत आहे. म्हणून माझी एक सर्व गावकऱ्यांना, आजूबाजूच्या खेड्यातील लोकांना एवढीच विनंती आहे की सर्वांनी इथे येऊन वाढदिवस साजरे करा, परंतु कमीत कमी दोन तीन तरी झाडं लावा, जेणेकरून हे पावसाळा होत नाही. आपण लोकायला दोष द्यायलो, यानं पाऊस पडणं त्यानं पाऊस पडणं, आता हे झाडं तुटल्यामुळं पाऊस पडत नाही. जर झाडं जास्त झाले तर हे उष्णता कमी होईल, टेम्परेचर कमी होईल आणि वातावरण एक छान राहील आणि आपल्याला इथं आलेल्याचा आनंद मिळेल. त्याच्यामुळं माझी एवढी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, नारायणे नमस्तुते. आज आमच्या ह्या टोकाई गडावर टोकाई मातेच्या मंदिरासमोर टोकाई मातेचे सेवक म्हणून आमचे कैलास स्वामी या ठिकाणी पुजारी म्हणून सेवा करत आहेत. आज त्यांचाही वाढदिवस आहे आणि आमचे वार्ते वार्ताहर नामदेवरावजी दळवी साहेब यांचे चिरंजीव काय ना संदेश संदेश यांचाही आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी खरोखरच हा संदेश आपल्याला संदेश देत आहे की नुसत्याच घोषणा करू नका, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, तर त्याचं एक प्रात्यक्षिक म्हणून त्यांनी या ठिकाणी येऊन आज सुंदर असं वृक्षा वृक्षारोपण त्या या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा प्रकारचा हा संदेश घेऊन आलेला आमचा हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला या ठिकाणी संधी मिळाली, त्याबद्दल मी टोकाई मातेची या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे कैलासस्वामी कैलासस्वामी या ठिकाणी पुजारी आहेत, त्यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी वृक्षारोपण झालेलं आहे. हा सह्याद्री गड, या सह्याद्री गडावर वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत. कोणी मुलीच्या लग्नामध्ये मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीच्या ह्याच्यापर्यंत ह्याच्याबद्दल सुद्धा वृक्षारोपण करतात. कोणी आपल्या घरी सून आली सून आली म्हणून सुनेच्या नावानं सुद्धा या ठिकाणी वृक्षारोपण करतात. त्याचबरोबर आईच्या नावानं, वडिलाच्या नावानं अशा प्रकारे या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे. मी आपणा सर्व समाज बांधवांना विनंती करतो की जास्तीत जास्त वृक्षारोपण करा, कारण आपण हा मागचा काळ पाहिलेला आहे. ऑक्सिजनसाठी आपल्याला किती वन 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 फिरावं लागत होतं आणि हे ऑक्सिजन आपल्याला जे मिळते ते ऑक्सिजन बिना पैशाचं हे वृक्ष आपल्याला देतात. आणि म्हणूनच म्हणलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरी.
हे लक्षात ठेवा. नुसतं तोंडानं म्हणू नका की झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा. तर व्यवस्थित आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं, आपल्या घरच्या कोणत्याही कार्यक्रमाच्या निमित्तानं, शुभ कार्य असो, दुःखद घटना असो, आई गेली समजा, आई गेल्याच्या नंतर आईच्या दुःखद घटनेसुद्धा त्या पितृसुद्धा आपण या ठिकाणी आमच्या बऱ्याचशा बांधवांना या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. या सह्याद्री गडावर यायचं आहे. या सह्याद्री गडावर वेगवेगळ्या प्रकारची सर्व प्रकारची झाडं लावलेली आहेत.